जिवंत काडतूससह पिस्तूल बाळगणाऱ्या दोन सराईतांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आवळल्या मुसक्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने दोन पिस्तूल धारकांच्या मुसक्या आवळल्या असून प्रणव किशोर शिंदे वय वीस व विनय नेरकर वय तेवीस असे या दोघा आरोपींची नावे आहेत. या दोघांविरोधात पिंपरी चिंचवड या ठिकाणी गुन्हा दाखल असून त्यांच्यावर दोन ठिकाणी सेक्स्टोरेशनचे गुन्हे उघडकीस आले आहेत. त्यामध्ये एका तरुणाने आत्महत्या केल्याचे देखील उघडकीस आले असून आणखी एका मुलीने देखील या दोघांमुळे आत्महत्या केल्याचे उघडकीस आले आहे. या दोघांसह पिस्तूलसह जिवंत काडतुसे देखील पोलिसांनी हस्तगत केले असून या दोघांचा आणखी कुठल्या गुन्ह्यात सहभाग आहे का याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागात पथकातर्फे करण्यात येत आहे. या कारवाई संदर्भात धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना अशी एक टीप मिळाली होती की दोन आरोपी यांच्याकडे एक गावठी पिस्टल आणि काही राऊंड्स आहेत. त्या अनुषंगाने आपण रेकी केली असता आपण दोन आरोपींना याच्यामध्ये अटक केलेले आहेत. प्रणव किशोर शिंदे हा वय वर्ष वीस आहे आणि विनय नेरकर हा वय वर्ष तेवीस आहे. हे दोघे धुळे जिल्ह्यामध्ये राहणार आहे. याच्यामध्ये एक उल्लेखनीय गोष्ट अशी आहे की या दोघांवर पिंपरी चिंचवड येथे एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये या लोकांनी काही तरुणांचे काही सेक्शुअल ॲक्ट याचे व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि त्या तरुणाने नंतर आत्महत्या देखील केलेली आहे. याच्यामध्ये आपल्याकडे पूर्वी एक सेक्स्टॉर्शनचा गुन्हा दाखल झाला होता, त्याच्यामध्ये पण हे आरोपी होते. त्याच्यामध्ये ती जी मुलगी होती तिने देखील ज्युडिशियल कस्टडीमध्ये असताना तिने देखील आत्महत्या केलेली आहे. त्याच्यामुळे या दोघांना आपण आता कट्ट्यासकट आपण अटक केलेली आहे आणि याचा पुढे काय गुन्ह्यामध्ये सहभाग होता याचा आपण तपास करत आहोत.